हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे सर्वांनी. मस्त शुभ सकाळ झालेली आहे छान छान अशी. आणि सगळे आता जरा कामं वगैरे आवरणं चालू आहे माझं. चेतनचं टिफिन वगैरे सगळं झालेलं आहे रेडी वगैरे. आणि मस्त चेतनसुद्धा जस्ट कामाला गेला आहे. आणि मी आता हे म्हटलं चला ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करू म्हणून व्हिडिओ ऑन केलेला आहे आत्ता. तर म्हटलं चला आजचा दिवस माझा कसा आहे, कसा जाणार आहे, सगळे कामं अनामिका मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का, बरं का? आवडतात असेल तर नक्की कमेंट करा, मी वाट बघते तुमच्या कमेंटची. चेतनसाठी ना आज मी टिफिनला बनवली आहे ह्याची मुगाची भाजी बनवली आहे बटाटा घालून त्याच्यामध्ये, आणि चपाती दिली आहे चेतनला सोबत. खूप दिवसानंतर बनवली मुगाची भाजी, बरेच दिवस झाले बनवली नव्हती ना, तर म्हटलं चला जरा बनवूया. <laughs> तर तुम्हाला दाखवते चला. आता मी सगळं रेडी वगैरे केलं आहे, झालं आहे सगळं. आता थोडीशी माझी कामं आहेत आवरायची, ती मी आवरून घेते. आणि दुपारीसुद्धा मी लाईव्हला येत असते, तर तुम्ही नक्की जॉईन व्हा माझ्या लाईव्हला. जर माझा ब्लॉग बघत असाल तर नक्की जाऊन बघा व्हिडिओज, शॉर्ट्स व्हिडिओ आणि परत माझे लाईव्ह नक्की बघा, नक्की या, आमच्याशी बोला, कसे वाटतात व्हिडिओ, आमचं लाईव्ह, नक्की संवाद साधा आमच्यासोबत. तर चला मी आता तुम्हाला दाखवते काय काय केलं आहे, काय चालू आहे माझं. पूजा वगैरे आवरून चला टिफिन रेडी झालेला आहे माझा. इकडे हे बघा मस्त अशी मटकीची भाजी बनवली आहे मी. हे बघा अशी सिम्पलवाली साधीशी चेतनला डब्यात द्यायला. बटाटा घातला त्याच्यामध्ये, मटकी नाही, सॉरी सॉरी, मूग, मूग, मुगाची भाजी आहे हे, मूग आहेत मूग, सॉरी मटकी नाही आहेत. आता जरा डबा भरते, चैतूला एक आमच्या आवळा देऊया. आणि चपात्या अशा बघा जरा थंड होण्यासाठी ठेवल्यात अशा. तर आवरते आता. आणि अनामिका पण तिकडे बसली आहे बाहेर, दाखवते थोड्या वेळात तुम्हाला ना. मस्तपैकी एक गंमत दाखवते आमच्या अनुची. बघा कशी झोपली आहे, बघा बघा तरी कशी झोपली आहे, मस्त झोपली आहे एकदम. एवढं हसायला पण येतंय ना मला, पण ती अशी कशी झोपली आहे समजत नाही आज मला, नाहीतर वरती असं पकडून झोपते नेहमी बघा. आणि चला आता हे बघा वाढून घेतले मी, चपाती घेतली, हा माझा थोडासा आवळा राहिला खायचा. आणि ही बघा सकाळी चेतनला भाजी केली होती ना, हे बघा त्यातलीच उरली आहे, तर ती आता घेणार मी. मी पण आता जेवायला बसते, याच्यामध्ये भात केलाय थोडासा. आणि ही की मग वेळ नसतो आणि परत मग लेट होतं ना, त्यामुळे म्हटलं जरा करूया पटकन. चला तर उशीर झालाय, तर जरा लवकर जेवण वगैरे घेते. हा शोनाला जरा ठेवलाय मी टोमॅटो. आज थोडं लेट झालं आवरे आवरेपर्यंत, तर सगळं असं लवकर जेवते. आणि मग त्यानंतर अनामिका तिकडे बाहेरच बसली आहे, हे बघा पिंजऱ्यावर. थोडंसं तिने पण आता खाल्लं आहे आणि झोपली आहे. हे बघा सोनू माझं झोपलंय आत्ताच खाऊन हो. हे बघा सगळं तिला दिलंय. हे बघा जरा कांग वगैरे खाल्ले तिने बिया. आणि झोप झोप, रेस्ट करा सोनू, आराम घ्या वाटतं. बघा हे बघा वरती जाऊन आल्या पूर्ण फिरून, फेऱ्या मारून, इकडून तिकडून इकडून तिकडून. बघा ही आजारी होती, 2 दिवस काही खाल्लं नव्हतं हिने. आणि बघा काय चाललंय बघा, असे कारभार असतात तिचे. आणि पडलीस वरून खाली काय ग, तर केवढ्याला पडेल मला सांग. हां, पडलीस तर केवढ्याला पडेल. हे सगळं पूर्ण रॅलिंग बघा, त्या दिवशी चेतनने साफ केलेलं बघा. अनामिकाने खाऊन खाऊन काय करून ठेवलंय बघा. सगळं टाकून ठेवते त्याच्यामध्ये, खायला देतो ना सगळं ठेवते त्याच्यात टाकून बघा. काय गणू, काय गणू, पळते पळते पळते. काय गणू, कुठे जातेस तू? हं, कुठे जाते सोनू? का करते ग? खाज उठली डोक्याला, खाज उठली पिलू, डोक्याला खाज उठली तुझ्या. हे डोक्याला खाज उठली सोनूच्या, सोनूच्या डोक्याला खाज उठली बघा. किती क्यूट गर्ल आहे बघा, क्यूट गर्ल आहे, क्यूट गर्ल हो ना, क्यूट गर्ल आहे आमची, क्यूट गर्ल. हो क्यूट गर्ल आहेस ना? हो हो, तूच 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 क्यूट गर्ल आहेस ना पिल्लू तू? हो हो, आहे आहे आहे, तूच आहेस, तूच आहेस, आहेस ना सोनू, आहेस ना क्यूट गर्ल, आहेस ना? हो ना, आहे आहे आहे. सोनू शानी आमची. हो. हे बघा चेतन आलेला आहे कामावरून, चहा प्यायला बसला इकडे. आणि हे बघा काय घेऊन आला येताना, दुधी घेऊन आलाय, दुधी चेतन. कसा चेतन दुधी?
20 रुपये.
20 रुपये? काय सांगतो, दुधी आणलंय. आणि आमच्या सोनू पिल्लूसाठी हे घेऊन आलाय, हे बघा
डाळिंब.
अनामिकाला डाळिंब जरा खायला, खाते ना आमची सोनू आवडीने. हे बघा अनामिकासाठी डाळिंब. आणि आणलं आहे, काय आणलंय अजून?
केळी आणली, बीट आणलाय, भेंडी आणली.
बीट आणलंय, हे बघा बीट आणलंय चेतनने. अजून आहे वाव, शेवग्याची शेंग आणलीस का परत?
हम्म.
आजची भाजी कशी झाली होती?
मस्त शेंगा खाल्ल्या मी.
हे बघा शेवग्याची शेंग, टिफिन काढायचं आहे तुझा. शेवग्याची शेंग घेऊन आलाय. आणि आणली भेंडी आणली आहे. लिंबू बाबा आता महाग झाले ना, लिंबू महाग झाले ना, आता एकच होता आपल्याकडे, बरं झालं आणलंच ते.
हम्म.
आणि आणली आहेत केळी आणली,
हम्म.
हे बघा केळी आणली.
अनामिका खाते ना म्हणून.
हो अनामिकाला पण आवडतात केळी, जरा थंड आता उष्णता पण आहे ना.
हम्म.
कोबी आणली चेतनने, कोबा कोबा कोबीची भाजी. हे बघा अशी मस्त चेतन घेऊन आलेलं आहे सगळं.
एवढा मोठा गोबी होते.
आणि हे आहे कोथिंबीर, हे बघा
हम्म.
कोथिंबीर. आणि ह्याच्यामध्ये आहे मस्त गावठी, हा चेतन गवार घेऊन आला. खूप दिवस झाली गवार नव्हती आणि गावठी म्हटलं होतं मी चेतनला, गवार भेटली तर घेऊन ये म्हणून.
हम्म. भेंडी पण गावठीच आहे.
त्या होत्या ना मावशी, हां ही गावठी गवार आहे बघा, त्यांच्या शेतातली वाटतं.
हम्म.
अशी भाजी काहीशी घेऊन आलाय चेतन, ठेवते आता जरा ती आतमध्ये. हे बघा अशी अनामिकाला जरा द्यायला पाहिजे खायला ना.
हम्म.
हे बघा हे दुधी आहे, दुधी भरपूर दिवसानंतर खाणार आहे आम्ही, दुधी काही नव्हती खाल्ली ना खूप दिवस.
हम्म.
अनामिका आली असती ना इकडे आता तर हे सगळं ठेवलं नसतं तिने, माहिती आहे का. चेतन आला कामावरून आणि मी म्हटलं चल जरा मंदिरात जाऊन येऊया. मग मंदिरात वगैरे गेलो, जाऊन आलो, जरा छान वाटलं, प्रसन्न मस्त. खूप गर्दी असते पण आत्ता गर्दी नाही बघा, नाहीतर लाईन लावावी लागते.
मंडळी बघा, आता इकडे जस्ट आहे ना, चेतनने बराच वेळ लाईव्ह घेतली होती, मग मला पण सुचत नव्हतं काय करायचं जेवण काय. राईस थोडासा लावला आणि इकडे बघा असं आहे ना, मस्तपैकी दाखवते तुम्हाला मी, छान असं ना. हे बघा, हे मी केलेलं आहे थोडंसंच. हे बघा, शेवगा बटाटा वगैरे घालून आहे ना, मस्त असं हे बनवलं. हे बघा, एक छान असं एकच आमटी बनवलेली आहे. हे बघा, कोणाकोणाला आवडते अशी आमटी नक्की सांगा. तर अशी मी बनवले. हे बघा, मस्त बटाटा शेवगा. चेतनला आवडते काय बघूया आता. आता आम्ही जरा जेवण घेतो, तुम्ही पण या जेवायला. हे बघा, मस्त अशी राईस आणि आमटी. आता तेच खाणार, जास्त काय आता बनवलं नाही कारण उशीर पण झाला ना, मग काय करणार सांगा. उशीर झाला, मग म्हटलं चला आता एवढंच बनवून घेऊया मस्त असं. कोणाकोणाला आवडते अशी आमटी नक्की करा, तुम्ही पण खा. तर चला आता जेवायला वाढते मी पण इकडे. आणि बघा मॅडम आल्या बघा, हे बघा, आता काही जेवण देत नाहीत बघा आम्हाला, सगळं आता बंद करून ठेवावं लागतंय. हे बघा.